नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आरोग्य हे खरंच महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाने निरोगी असणं हेही खूप महत्त्वाचं आहे. काही अंशी ती आपली प्रत्येकाची जबाबदारी आहेच, पण त्याच्याचबरोबर शासकीय सुविधासुद्धा त्याच्यासाठी असायला हव्या. सरकारने सुद्धा आपल्याला आपल्या आरोग्यासाठी उपयोगी पडेल अशा विविध योजना आखायला हव्यात. आणि ह्या दृष्टीने महाराष्ट्रातली सध्याची स्थिती काय आहे व आरोग्याविषयी सुविधा ज्या काय दिल्या जात आहेत त्याची काय स्थिती आहे याबद्दल अभ्यास केलेला एक लेख, म्हणजे त्या अभ्यासावर आधारित असा लेख हा महाराष्ट्र टाइम्सच्या दहा नोव्हेंबर मुंबई पुरवणीमध्ये संवाद या पुरवणीमध्ये आला होता. तर हा लेख हा जो लेख होता हा वेगवेगळ्या तज्ज्ञांनी, वेगवेगळ्या डॉक्टरांच्या मतानुसार किंवा त्यांनी जी माहिती दिली यावरून तो तयार केला गेलेला होता. श्याम अष्टेकर, अविनाश गुप्ते, श्रीराम गीत, सुहास पिंगळे, निखिल दातार, अश्विनी कुमार तुपकरी, केदार देवगावकर, विनायक देसुरकर, रत्ना अष्टेकर या डॉक्टरांकडून आलेल्या सूचना, अभिप्राय यांचं संकलन स्वरूप केलेला हा लेख वैद्यकीय समस्या एक अरण्यरुदन. हा जो लेख होता हा खरंच म्हणजे नुकता जी काय जाहीर केली गेली होती जन आरोग्य अभियानाचा अहवाल, हा महाराष्ट्राच्या आरोग्य क्षेत्रामधली कामगिरी किती कमी आहे किंवा किती दुर्दैवी आहे हे त्यातून आपल्याला दिसून आलं होतं. आणि ह्या कामगिरीला महाराष्ट्र सरकारची जी कामगिरी होती त्याला शंभरपैकी फक्त तेवीस गुण मिळाले होते. आणि यामुळे मला असं वाटतं की गंभीररित्या आपण ह्या आरोग्य सेवांबद्दल विचार करायला हवा आणि आरोग्यसेवा आजारी आहेत असं म्हणता येईल. तेव्हा ह्या प्रश्नावर राज्यभरातील मान्यवर डॉक्टरांनी, मगाशी म्हटलं त्या सर्व डॉक्टरांनी पा पाठवलेल्या सूचनेवरती आणि त्या त्यांनी जे काही नमूद केलेल्या होत्या वेगवेगळ्या तरतुदी त्यावर आधारित असा हा लेख आहे. सर्वांसाठी आरोग्यसेवा हे आता मानव विश विकासाचं एक महत्त्वाचं अंग आहे. त्यात आरोग्य सुधारणा आणि वैद्यकीय सेवा, मग ते खाजगी आणि सार्वजनिक या दोन बाजू आहेत. महाराष्ट्रातील वैद्यकीय सेवेत पुढील मुख्य समस्या किंवा आव्हानं आहेत. एक, सार्वजनिक वैद्यकीय सेवांची गुणवत्ता बिघडत आहे आणि लोकांचा त्यावर विश्वास नाही आहे, त्याबद्दल जो विश्वास होता तो उडत चालला आहे. दोन, खाजगी वैद्यकीय सेवा खूप महाग असून त्याबद्दल असमाधान आणि संशय आहे, गुणवत्तेची खात्री नाही आणि त्यातून रुग्ण आणि डॉक्टर हे संघर्ष वाढत आहेत. तीन, वैद्यकीय शिक्षण दुपटीने विस्तारलं असलं तरीसुद्धा बहुतेक ठिकाणी गुणवत्तेचा दुष्काळ आणि खाजगी वैद्यकीय शिक्षण हे अति महाग आहे असं दिसून येतं.
हे मुद्दे धरून सार्वजनिक हितार्थ महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून जे अभिप्राय मिळवले होते ते ह्या लेखात दिलेले आहेत. वैद्यकीय सेवा चांगल्या करण्यासाठी त्या तत्परता, नजीकता, मोफत, परवडणाऱ्या असायला हव्यात, तांत्रिक आणि नैतिक गुणवत्तेच्या व भरवशाच्या असायला हव्यात, सहवेदना असलेल्या आणि पर्याय निवडक्षम असाव्यात, हे काही मापदंड आहेत. या निकषांवर महाराष्ट्र दुःखी कष्टी आहे असं स्पष्ट निरीक्षण या डॉक्टरांनी दाखवलं आहे. त्यांनी मांडलेल्या काही सूचना आणि सुधारणा थोडक्यात पुढीलप्रमाणे. महाराष्ट्रातील वि त्रिस्तरीय आरोग्य सेवा म्हणजे आरोग्यवर्धिनी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय या तिन्ही स्तरांवर उत्तम व्यवस्थापन करण्याची अत्यंत गरज आहे. रुग्णसेवा या धर्तीवर पायरी पायरीने आखली आणि चालली पाहिजे. मात्र अर्धे अधिक कंत्राटी मनुष्यबळ, अपुरं विलंबित असं ते वेतन या लोकांना मिळतं आणि त्यामुळे हे खातं ह्या समस्यांनी त्रस्त आहे. व्यवस्थेतील सध्याची मनुष्यबळाची कमतरता संपवणं अतिशय आवश्यक आहे. ग्रामीण रुग्णालयांमध्ये मोठी भूल न लावणाऱ्या किंवा लागणाऱ्या मूलभूत अशा सर्जरी सेवा उपलब्ध करायला हव्यात आणि तिथल्या सेवाही सशक्त होणं हे अतिशय आवश्यक आहे. महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षण खातं, आरोग्य सेवा खातं अलग करून दोन्हांचे नुकसान झालं आहे. दोन्ही खाती एकत्रितपणे करणं हे गरजेचं आहे. प्रत्येक वैद्यकीय महाविद्यालयाला काही तालुके जोडून आरोग्य सेवांसाठी त्यांची जबाबदारी त्यांना द्यावी. आरोग्य वैद्यकीय विभागाचे सध्याचे बजेट वाढवणं, निधी वेळेवर उपलब्ध करून देणं आणि ते वापरणं अतिशय गरजेचं ठरतं. वैद्यकीय शिक्षणाचे अधिक खाजगीकरण थांबवून एकूण प्रशिक्षण गुणवत्ता वाढवणं हे कळीचा मुद्दा आहे. केवळ वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या आणि तेथील विद्यार्थ्यांच्या सीट्स वाढवून ना महाराष्ट्राचा प्रश्न सुटेल ना देशाचा. प्रतिवर्षी सुमारे अकरा हजार प्रवेश संख्या असली तरी पंचेचाळीस हजार खेड्यातील प्रत्येकी गावी डॉक्टर मिळणं अशक्य आहे, हे गुपित खरं तर सर्वांनाही माहीत आहे. दर एक हजार लोकांना एक डॉक्टर हे गणित चुकीचं, लबाड आणि दुष्टचक्रात नेणारं आहे. नॅशनल मेडिकल काउन्सिलच्या पातळीवरच खरं तर खूप गोंधळ आहे. एकूणच पदव्युत्तर शिक्षणाबद्दल खूप गोंधळ आहे. जागा वाढवल्या पण गुणवत्ता नाही. अशा डॉक्टरांमार्फत पुढच्या आरोग्यसेवा सक्षम तरी कशा होणार हा यक्ष प्रश्न आहे.
सर्व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये कमी अधिक परिस्थितीत पदव्युत्तर शिक्षणाची मोठी दैना आहे. मोठा अर्थव्यवहार आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे. कॉलेज ऑफ फिजिशियन आणि सर्जनमार्फत चालू असलेली पी जी पदविका कोर्सेस थांबवावेत यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी चालू आहे. खाजगी मेडिकल महाविद्यालये ही कायद्याने अधिकतः धर्मदाय संस्था आहेत. त्या आरक्षित विद्यार्थी शुल्क आणि रुग्णसेवा यासाठी सरकारी अनुदान घेतात. याबाबत ही सर्व रुग्णालये पी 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 तत्वावर म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणून चालवणं आवश्यक आहे. विद्याशुल्क आणि सेवा गुणवत्ता हे दोन्ही प्रश्न इथे गंभीर आहेत. चॅरिटेबल म्हणजे धर्मदाय नोंदवलेली रुग्णालये राज्यामध्ये पुष्कळ आहेत, त्यातील काही आदर्शही आहेत. ही रुग्णालये आपले महत्त्वाचे संसाधन आहे आणि काही नियंत्रणही आहे. तथापि त्यांचे सेवादर, गुणवत्ता आणि उपलब्ध खाटा कळण्यासाठी ऑनलाईन पोर्टलवर तात्कालिक म्हणजे रिअल टाईम डेटा उपलब्ध होणं आवश्यक आहे. धर्मदाय रुग्णालयासाठी एक सर्वसमावेशक पी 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 मॉडेल आवश्यक आहे. खऱ्या धर्मदाय रुग्णालयांना चालना आणि सहाय्य आणि प्राधान्य मिळणं ही खरी आजची गरज आहे. नीती अहवालाचा सन दोन हजार एकवीसचा अहवाल यासाठी दिशादर्शक ठरतो. महात्मा फुले जीवनदायी योजना म्हणजे प्रधानमंत्री जनयोज जन आरोग्य योजना ही चांगली आहे, पण प्राधान्याने खऱ्या धर्मदाय संस्थांनाच उपलब्ध करण्यात यावी. या योजनेत रुग्णालयांना सहभागी करताना आणि दाव्याचा निपटारा करताना बऱ्याच वेळा भ्रष्टाचार होतो आणि रुग्ण देखील यात सामील होतात, ही गंभीर गोष्ट आहे. योजनेचे वेळोवेळी स्वैर नमुना परीक्षण करून सार्वजनिकरित्या ते उपलब्ध करावे. याशिवाय त्यातला भ्रष्टाचार आणि वायफळ खर्च कमी होणार नाही. आता ज्येष्ठ नागरिक आरोग्य सेवा योजना असली तरी प्रत्यक्षात रुग्णालये या लोकांना दाखल करून घेण्यास टाळाटाळ करतात. एका सर्वकष वेबसाईटवर ही सर्व रिअल टाईम माहिती उपलब्ध करून द्यावी. खाजगी विम्याचे दर परवडत नसून महात्मा फुले जनयो आरोग्य योजना दुप्पट प्रीमियम भरून श्वेत शिधापत्रिका धारकांना उपलब्ध करून दिल्यास या योजनेचा चेहरामोहरा बदलून जाईल आणि लोकांना स्वस्त आणि भरोशाच्या आरोग्यसेवा मिळण्याचा मार्ग खुला होईल. युरोपमध्ये, सिंगापूरमध्ये अशी यशस्वी मॉडेल्स आहेत आणि ती आपण बघायला हवीत. ई एस आय म्हणजेच राज्य कामगार विमा योजना ही खरी तर भरपूर निधी आणि मालमत्ता असलेली संस्था असली तरी ती नीट चालवली जात नाही. त्यातील अनेक रुग्णालये अकार्यक्षम आहेत. तेव्हा यावर्षी हे जे दिसून आलं हे केंद्र सरकारच्या पातळीवर ह्यासाठी धोरणात्मक बदल होणं गरजेचं आहे.
हल्ली रा खाजगी लॅब तपासण्या आणि असंबद्ध पॅकेजेस हे लुटमारीचे एक नवे क्षेत्र झालं आहे. मुळात लोकांनी स्वतः चाचण्या न निवडता तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच त्या केल्या गेल्या पाहिजेत. जेनेरिक औषधांची साखळी वाढवणं आणि त्याचे काउंटर्स जास्त होणं हे महत्त्वाचं आहे. रँडम सॅम्पल प्रिस्क्रिप्शन ऑडिट संबंधितांना आणि नंतर सार्वजनिकरित्या उपलब्ध करावे. प्रिस्क्रिप्शन आणि त्यात मूळ नावाच्या औषधाची नावे अनिवार्य असावीत. अशा आरोग्य कार्यकर्त्यांना सध्या मोबदला चांगला मिळतो आहे, याबद्दल सरकारला धन्यवाद. तथापि त्यांच्या सेवा नीट वापरल्या जाव्यात यासाठी प्रशिक्षण वाढवायची गरज आहे. आशा आणि खाजगी रुग्णालय यांच्यात लागेबंद होणं ही वाईट गोष्ट असून त्याबद्दल विचार आणि कृती होणं आवश्यक आहे. सर्व मोठ्या रुग्णालयात क्वालिटी सर्कल असावे. एकूण सरकारी आणि खाजगी वैद्यकीय सेवांच्या गुणवत्ता निरीक्षणासाठी एक तज्ज्ञ मंडळ स्थापन करावे, ज्यात सेवा देणाऱ्या संस्था, ग्राहक, सन्माननीय असे वैद्यकीय तज्ज्ञ, संख्याशास्त्रज्ञ हे असायला हवेत. सतत नमुना पाहणी म्हणजे ऑडिट, हेल्पलाईन आणि प्रोटोकॉल अद्ययावत करणं ही कामे त्यांनी करावीत. वैद्यकीय व्यावसायिकांसाठी एक आचारसंहिताही सुद्धा सुधारित करणं गरजेचं आहे. आयुर्वेद आणि होमिओपॅथी प्रशिक्षित डॉक्टर मोठ्या प्रमाणात प्रायमरी केअर सेंटर्समध्ये कार्यरत आहेत आणि कित्येक I C यूमध्ये देखील हेच डॉक्टर प्रामुख्याने आढळतात. ही वस्तुस्थिती सर्व संबंधित पक्षांनी लक्षात घेऊन त्याबद्दल वास्तववादी, शास्त्रीय आणि लोकानुकूल अशी भूमिका घेतली गेली पाहिजे. प्राथमिक आरोग्य सेवा, खाजगी जनरल प्रॅक्टिशनर, प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्यवर्धिनी, ग्रामीण रुग्णालय हे सर्व धर लक्षात घेता प्राधान्य देताना होम केअर म्हणजे घरगुती आरोग्य सुविधा सुदृढ करावी. सर्वच आजारांसाठी डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. लोकांना हे कळलं पाहिजे, यासाठी एक घरगुती बटवा उपलब्ध करावा. प्राथमिक आरोग्याची माहिती असलेल्या मराठीमध्ये निःशुल्क वेबसाईट उपलब्ध आहेत, त्याचा व्यापक प्रसार आणि विस्तार करता येईल. असे हे सूचना आणि निरीक्षण ह्या विविध तज्ज्ञांनी जे मांडलं होतं त्याचं एकत्रीकरण ह्या अहवालाचं गंभीर दखल घेत ह्या लेखात मांडलं गेलं आहे आणि ते खरंच आज या आरोग्य दिवसाच्या निमित्ताने सुद्धा आपण सर्वांनी विचार करण्यासारखं आहे. सरकारकडनं आपण काय करायला पाहिजे असं म्हणतो तेव्हा सरकारकडून आपण काहीतरी करवूनही घेतलं पाहिजे आणि त्यासाठी मला वाटतं आपल्याला या लेखाची माहिती आवश्यक आहे की काय करायला हवंय किंवा काय कुठं चुकतंय, काय निरीक्षण तज्ज्ञांनी मांडली आहेत आणि कुठे बदल करणं गरजेचं आहे. आता दोन हजार वीसमध्ये करोना होऊन गेला आणि ही जी जागतिक महामारी झाली होती, खरं तर त्या करोनानंतर सुद्धा बरेच आजार दिसून येतात. करोनाच्या म्हणजे करोना होऊन गेल्यानंतर राहिलेले असे आजार हे सुद्धा लक्षात आले आहेत तज्ज्ञांचे. आणि त्याबद्दलच एक तज्ज्ञ डॉक्टरांनीच असं म्हणणं आहे की शिमगा संपला तरी कवित्व मागे उरतं असं जे म्हण आहे तसंच कोविड एकोणीसच्या बाबतीत म्हणता येईल. करोनाचे ह्या काळात घेतलेल्या औषधोपचारांचे वेगवेगळ्या परिणाम आपल्याला जगभरात होत असलेले दिसून येत आहे. म्हणूनच जागतिक आरोग्य संघटनेने करो करोना ही साथ जेव्हा मार्च दोन हजार वीसला घोषित केली, त्यानंतर एवढ्या वर्षांनी सुद्धा अनेकांमध्ये जी लक्षणं दिसतात, जे आजार आढळतात त्याला लॉंग कोविड असं संबोधले जात आहे. म्हणजे अलीकडे जे कोविड होऊन गेलेलं आहे, गंभीर स्वरूपाचं म्हणा किंवा माइल्ड स्वरूपाचं, त्यांना त्यानंतर उपचारानंतर सुद्धा काही प्र प्रमाण आणि जो आजार होतो किंवा त्रास होतो याला लॉंग कोविड असं म्हटलं गेलं आहे. आणि या लॉंग कोविड ह्या लक्षणाचा एक समूह आहे असं त्यांनी म्हटलं आहे. ह्याच्यात बरंच वेगवेगळ्या गोष्टी दिसून येतात. क्लिनिकल कंडिशन आहे, निदानीय विकृती आहे. स रुग्णाच्या लक्षणानुसार डॉक्टर निदान करतात आणि या निदानाला बायोमार्कर म्हणजे कोणतीही चाचणी सध्या तरी उपलब्ध नाही. म्हणजे मधुमेहासाठी कशी साखरेची लेवल आपण तपासतो तसं ह्या आजारासाठी आत्ता तरी नाही आहे, पण ह्याच्यावरती म्हणजे बरेच रुग्ण ह्या आजाराने त्रस्त असलेले आजही दिसून येत आहे आणि जगभर हा फिनॉमेना दिसून आलेला आहे. आणि हे आपल्याला करोना होण्याआधी रुग्णांमध्ये जी विकृती होती, कदाचित काही वेळा त्या विकृतीची लक्षणं लॉंग कोविडमध्ये बळावतात. आता ज्याला मेंदूचे आजार असतील त्यांना करोनाच्या नंतर कॉग्निटिव्ह प्रॉब्लेम्स म्हणजे विचारांचा प्रॉब्लेम किंवा मेमरी लॉस वगैरे असे दिसून येतात. ज्यांना सांधेदुखी असेल त्यांना सांधेदुखी बळावलेली दिसून येते. रक्तातील कोलेस्ट्रॉल काही जणांचं वाढलेलं दिसून येतं. ज्यांना समजा पू म्हणजे पूर्वी श्वसनाचा त्रास असेल त्यांना श्वसनाचे आजार वाढलेले दिसून येतात. तर या संबंधी जगभरात हे लक्षात आलेलं आहे की महिलांमध्ये सुद्धा पर परत परत करोनाचा संसर्ग झालेला आहे आणि त्याचा तीव्र करोना ज्यांना झाला आहे त्यांना लॉंग कोविडचा धोका जास्त आहे असं दिसून आलेलं आहे. यासाठी अजूनही जरी चाचणी उपलब्ध नसेल तरी डॉक्टर्स त्या त्या लक्षणानुसार उपचार करत आहेत. तर असा हा नवीन आजार खरं तर म्हणायला पाहिजे लॉंग कोविड, कोविडच्या नंतर असलेला.
नुसता शिमगा होऊन गेला, शिमग्याच्या मागोमाग राहिलेलं तसंच कोविड होऊन गेला, कोविडच्या मागे मागे राहिलेला हा लॉंग कोविड हा आजार, हा एक नवीन आजार आहे आणि वेगवेगळे लक्षणं त्यात दिसून येऊ शकतात, पण आपण तो त्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. या आजारात बहुतेक वेळा अशक्तपणा वाटतो, काम करू नये असं वाटतं किंवा उत्साह नाही आहे, ताकद नाही आहे असं वाटतं, कारण नसताना वजन कमी होणं वगैरे असं दिसून येतं. तर ह्या सर्व गोष्टी जर दिसल्या कोणाला तर वैद्यकीय सल्ला ह्यानुसार घेऊन त्यावर त्वरित उपचार करणं हे गरजेचं आहे. आणि ते आता मला वाटतं हे कोविड होऊन गेल्यावरचे पोस्ट इफेक्ट आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर आज आपण मुळातच आरोग्य सेवांबद्दल आणि त्या अहवालावरून तज्ज्ञ काय म्हणतात आणि काय करायला हवं, त्यांच्या काय सूचना आहेत त्या जाणून घेतल्या. आशा करते की हे तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल. ह्यातून आपण काहीतरी मार्ग काढायला प्रयत्न करायला हवा, सरकारकडून करवून घ्यायला हवं आणि त्या त्यासाठी आपल्यात जागरूकता व्हायला हवी. म्हणून हा खरं तर तुम्हाला सर्वांना हा वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला. आशा करते तुम्हाला ही ही माहिती उपयुक्त वाटली असेल, नवीन वाटली असेल किंवा ह्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हीसुद्धा काहीतरी विचार कराल आणि प्रयत्नशील व्हाल. आशा करूया सर्वांना निर निरोगी, समाधानी, आनंदाचं आरोग्य लाभेल आणि आपण आनंदी जीवन जगू. आज इथेच थांबूया, भेटूया नवीन भागात पुढच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.